तर शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे, जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आनंदाची आहे. तर पी एम किसानचा सोळावा हप्ता आज शेतकऱ्यांच्या सोळा जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे. तर ते कोणते जिल्हे आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आज ज्या शेतकऱ्यांची के वाय सी कंप्लीट झालेली आहे व त्यांचे आधार प्रमाणीकरण, त्याचप्रमाणे त्यांची जी काही के वाय सी आहे ती तर कंप्लीट असणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही रक्कम इथं जमा होणार आहे. त्यानंतर बरेचसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आजही जी काही रक्कम आहे ते पी एम किसानची तर जमा होत नाही आहे. त्याचा मेन प्रॉब्लेम म्हणजे त्यांनी जे के वाय सी केलेली नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही पी एम किसानचा सोळावा हप्ता, त्यानंतर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यामध्ये पी एम किसानचा सोळावा हप्ता इथं जमा होणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची के वाय सी करून घ्या किंवा तुमच्या बँक पासबुकला जर आधार लिंक नसेल तर अशामध्ये सुद्धा तुम्हाला पी एम किसानचा सोळावा हप्ता इथं जमा होणार नाही. त्याचप्रमाणे नमोचा दुसरा हप्तासुद्धा जमा होणार आहे. पी एम किसानच्या पाठोपाठच त्याचा दुसरा हप्तासुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. जे की तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर तुमच्या बँक पासबुकला कोणतं लिंक आहे ते चेक करण्यासाठी आपल्या चॅनलच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळून जाईल. त्यावरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघून घरबसल्या चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे. त्यानंतर तुमची के वाय सी झाली की नाही ते कशाप्रकारे चेक करायचं आहे त्याचीसुद्धा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची के वाय सी करून घ्या. तर पी एम किसानचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झालेला असेल किंवा तुम्हाला जर पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल किंवा नमोचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.